हे बघा मित्रांनो, आम्ही आता जांभूळ, हे जांभळाचं झाड आहे, जांभळ पाडतोय आता आम्ही. इथं आहे मोठा, हा माझा भाऊ, मोठा भाऊ, हा किशोर. ए आकी इकडे बघ, खाली उतर ना, खाली उतर.
ए पकड साईडला पकड.
हे बघा कसे जांभूळ पाडतात बघा.
तू जांभूळ पडते.
हम्म,
दगडी मारी मारी लंबा सकाळी असा पडेल होता.
हा ना, हा.
हा रातना पडेल.
हे बघा, हा मुलगा चढतोय झाडावर जांभूळ तोडायला. ब्लॉग कसं कसं परत बोल. माई इकडे बघ. ए धाकली नेहा, काय करते पिऊ? इकडेच उभी राहा सावलीत.
शेतू माय दगडी
हम्म, हा भरपूर आहे ते जांभळ,
शेतस माय तिथं अजून देखत
ते आतमध्ये जास्त आहेत ते.
हा
हा
चांगली पिकी जायले.
हम्म,
अशी फाटी धरीन हालाय दे म्हणा.
हे बघा किती जांभूळ पडले बघा. पिऊ जांभूळ वेचते. पिऊ ते नको, हे बघ इकडचे, हे साडीमधले बघ.
ए ए नीट पकड रे.
हे बघा, बघा मित्रांनो किती जांभूळ पडले ते बघा.
किती जाऊ?
दोनच पडले, दोनच पडले.
या साईडला, या साईडला.
हे बघा, आ, माझ्या मोबाईलवर पडला.
हे असं
आलो आलो आलो.
तीन पाहिजे.
अरे बा, हे बघा इथं किती खाली जांभूळ पडले बघा.
काय चढायचं तुला?
हा आलो आलो.
वेच पिऊ, वेच वेच.
हे आलं ना
हा चांगले चांगले वेच.
हे मम्मी.
हा
ए पिऊ, जे चांगले चांगले आहेत ना ते उचल.
चांगले चांगले वेच.
ये माई इकडे, जे चांगले चांगले आहेत ना ते उचल.
तुमचं साडी पकडून काही फायदा नाही, ते सगळे खालीच पडतायत.
अरे मोठं लहान काही.
हे बघा किती खाली पडतात बघा.
जा घरी, अजून एक साडी आण.
एका साईडला लावून थांब रे बाला, थोडा.
थांब जरा, दोन मिनिटं थांब.
थांब रे यार, जाम रे ना
हा, फेक खाली.
थांब रे बाला.
फेक फेक. आज तरी आज तरी.
हो पातडा.
अरे देवा, ते वरतीच अडकली.
हो ठेव चोर.
मम्मी.
काढ ते काढ.
हम्म खा.
बाला तुला पाट मागल्या पाट एक दोन तोडी ना आता फेक ना.
बघू दे एखादी मला पण. हा आहे ना, तूच खाल्ला ना.
हा चंगऱ्या बोले कू.
ए, वरती पकड.
मित्रांनो, लय छान आहे जांभूळ, तुम्ही पण या खायला.
चंगऱ्या बोले तुम्ही पाट मागे देख ना कितल्या आहेत रे.
तो बघा मुलगा किती वरती चढलाय.
ए, जा रे इकडे एखादी. अरे, एक एकटे खात आहे.
कसे लागले पिऊ जांभूळ?
लय गोडे. खतम, शुरू होते खतम हो गया.
<laughs> सुरू होते खतम हो गया.
ऐ, तू काय सांगत होतो का?
अरे यासने हमला कर दे रे बाला दुसरी फेक.
सरक सरक पिऊ, गाड्याला सरक. कसे लागले जांभूळ सांग पहिले. हा, मग मित्रांना सांग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मन.
छान. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय मन.
बाय.